हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. आपण आहोत गृहिणी. तर गृहिणी म्हणजे काय? सगळेजण जिला गृहीत धरतात ती गृहिणी का? तर नाही. आपण आपल्या स्वतःलाच बघा किती गृहीत धरतो. आणि आपण जेव्हा नेहमी आपल्या मैत्रिणींशी बोलत असतो तेव्हा काय बोलतो सांगा? कंटाळा आलाय, बोर होतंय, थकलोय. तर हे सगळं आपण आपल्या स्वतःशीच बोलत असतो आणि त्यामुळेच आपण दिवसेंदिवस डाऊन होत जातो. तर आज मी तुमच्याशी अशा काही गोष्टी शेअर करणार आहे की ज्यामुळे आपल्याला स्वतःलाच मोटिवेट वाटेल. चला तर मग, आपण आपल्या आयुष्यात किती भूमिका पार पाडत असतो. एक पत्नी, मुलगी, आई, सून आणि सगळ्यांची काळजी घेत असतो, पण आपण स्वतःची काळजी घेत नाही आणि हे वेळ निघून गेल्यावर उशिरा कळतं. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. तर सगळ्यात आधी आपण आपलं आरोग्य कसं जपायचं ते बघूयात, कारण सगळ्यात महत्त्वाचं आपलं आरोग्य आहे. आणि घरातील सगळ्या जबाबदाऱ्या, घरातील कामं याच्यामुळे ना आजकाल बघायला मिळतं की गृहिणींमध्ये सगळ्यात जास्त डिप्रेशन, चिडचिड, आजारपणं बघायला मिळतात. तर त्यामुळं आधी आपण आपल्या स्वतःचं आरोग्य कसं जपता येईल ते बघूयात. तर सगळ्यात आधी लवकर उठायची सवय लावायची आणि चालून यायचं किंवा योगा करायचे, या गोष्टी आपण करायलाच हव्या. अगदी कितीही कंटाळा आला किंवा वेळ नाही म्हटलं ना तरी मात्र या गोष्टी आपण करायलाच हव्यात, कारण आपलं आरोग्य हीच आपली संपत्ती आहे. आपल्याकडे कितीही गोष्टी असल्या ना, सगळ्या सुखसोयी असल्या तरीसुद्धा जर आपल्याकडे आरोग्य असेल तरच आपण या सगळ्या गोष्टींचा उपभोग घेऊ शकतो. त्यामुळं थोडा वेळ तरी आपण स्वतःच्या आरोग्यासाठी हा सकाळी काढायलाच हवा, कारण दिवसभर मग आपण वेगवेगळ्या कामांमध्ये बिझी असतो. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला वेळ नसतो, मला सुद्धा नसतो, पण त्यातूनच आपण वेळ काढायचा. सकाळी उठल्यानंतर रोज कोमट पाणी प्यायचं आणि आपला जो डाएट आहे ना तो प्रॉपर ठेवायचा. उगीच येता जाता अरबट काही खायचं नाही, त्याच्यामुळे ना वजन वाढतं आणि वाढलेलं वजन आहे ते वेगवेगळ्या आजारांना निमंत्रण देतं आणि ते कमी कसं करायचं याचं खूप टेन्शन येतं आणि चिडचिडपणा वाढतो. त्यामुळं आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर हे झालं आरोग्याबद्दल. आता आपण आपल्या मानसिक आरोग्याबद्दल बोलूयात. आता आपण रोजच्या रोज पूजा तर करतोच, पण खरंच ही खूप गरजेची आहे का? कारण मला सगळेजण विचारतात की तू एवढी आध्यात्मिक कशी झाली आहेस, म्हणजे देवपूजा वगैरे. तर खरं सांगते, या गोष्टीतूनच मी स्वतःला खूप डेव्हलप केलेलं आहे. मला स्वतःला एक वेगळाच आत्मविश्वास मिळालेला आहे. कारण आपण थोडा वेळ जेव्हा देवासाठी देतो ना तेव्हा खरंच आपल्यामध्ये खूप चेंज होतो, आपलं मन पॉझिटिव्ह होतं, आपल्याला एक वेगळं सामर्थ्य प्राप्त होतं. मी स्वतः खूप साऱ्या प्रॉब्लेम्समधून गेलेले आहे, पण आपल्या देवावरचा विश्वास जो असतो ना तो आपल्याला या सगळ्यांमधून बाहेर काढायला खूप मदत करतो. त्याच्यामुळे जेव्हा आपण आपल्या देवाचा हात असा घट्ट पकडलेला असतो ना तेव्हा कोणत्याही गोष्टीची आपल्याला भीती वाटत नाही. आणि रोजच्या नामस्मरणाने तर आपल्याला खूप सारं सामर्थ्य प्राप्त होतं, आपलं वाईट शक्तींपासून सुद्धा संरक्षण होतं. आता मी इथं सद्गुरू चरित्र वाचते आणि सद्गुरू चरित्राचा महिमा तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे किती आहे तो. त्यामुळे तुम्हाला जो ग्रंथ आवडत असेल ना त्याचं रेग्युलर वाचन हे आपण करायला हवं. आणि जेव्हा आपण हे सगळं करतो ना तेव्हा माझ्या देवाच्या आशीर्वादाचं सुरक्षा कवच माझ्या सभोवती सदैव आहे याची आपल्याला जाणीव होत राहते.
आणि ना देवाने आपल्याला जे काही दिलंय ना त्याबद्दल नेहमी त्याच्याबद्दल कृतज्ञताही व्यक्त करायची असते. आता बघा, थोडासा चेंज असतो ना तो सुद्धा आपल्याला खूप आनंद देऊन जातो. आपण गृहिणी 24 तास घरामध्ये असतो, तीच तीच कामं करून बोर झालेलो असतो आणि आपलं स्वतःकडे सुद्धा लक्ष नसतो. आपण अगदी निष्काळजी, लेझी झालेलो असतो. तर असं न करता आपण स्वतःलाच थोडासा वेळ द्यायचा, थोडासा चेंज करायचा आपल्या वागण्यामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये. अगदी एक वेगळी ड्रेस जरी घातले ना तरी आपल्याला एक वेगळाच म्हणजे लुक आपला चेंज होतो, एक वेगळाच आपल्याला कॉन्फिडन्स मिळतो. तर आता हा ड्रेस बघा, मी खूप दिवसांपासून घेतलेला आणि तो कधी घालायचा, कारण मी तर बाहेर जातच नव्हते, त्यामुळे कधी घालायचा हा. तर आज माझा बड्डे म्हणजे 14 डिसेंबरला माझा बड्डे होता, तर त्या दिवशी मी हा ड्रेस घातला. तर बघा किती लगेच लुक हा चेंज झालेला आहे. आणि खरं सांगायचं तर त्याच्या आधी 5-6 दिवस मला बरंसुद्धा नव्हतं, पण जेव्हा आपण असा थोडासा चेंज करतो ना तेव्हा आपल्याला स्वतःलाच एक फ्रेशनेस वाटतो. आणि आजारपणं, प्रॉब्लेम्स हे येतच राहतात, पण काय तेवढंच धरून बसायचं नाही, त्यातून सुद्धा आपण आपला आनंद हा शोधायचा असतो. आणि ह्या एवढ्याशा गोष्टीने मला एवढा फ्रेशनेस दिला आणि मी तो क्षण आहे तो एन्जॉय केला. कारण बघा, आपला आनंद हा आपली जिम्मेदारी आहे, आपण स्वतःच तो निर्माण करायला हवा. आपला रिस्पेक्ट जर आपणच केला ना तरच जगसुद्धा आपला रिस्पेक्ट करतं. एकदा वेळ गेली ना की ती पुन्हा येत नाही, त्यामुळं जे आयुष्यात आत्ता मिळतंय ना ते स्वीकारायचं, त्याचा आनंद घ्यायचा, तरच पॉझिटिव्हिटी येत राहते. आपली एनर्जी आहे ना ती अशी गॉसिप करण्यामध्ये, दुसऱ्यांची ईर्ष्या करण्यामध्ये वाया घालवायची नाही. पण प्रत्येकाच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम्स असतात किंवा पास्टमध्ये काही गोष्टी झालेल्या असतात, त्या आपण बदलू शकत नाही, त्यामुळे त्यावरती विचार करून आपण आपला आज का वाया घालवायचा. आजकाल बघा नात्यांमध्ये सुद्धा किती अंतर आलेलं आहे. आपली काही चूक नसते तरी सुद्धा लोकं आपला तिरस्कार करत असतात, आपल्याशी ईर्ष्या करत असतात, जेलसी करत असतात आणि अशा वेळेला आपल्याला खूप वाईट वाटतं. पण बघा, एखादी व्यक्ती जेव्हा आपल्याशी वाईट वागते तेव्हा आपण विचार करायचा की ती व्यक्ती माझ्याशी काय वागली याच्याबद्दल मी विचार करून माझा वेळ का वाया घालवू. ती व्यक्ती जर तशीच वागणार असेल, त्याला तसंच आवडत असेल तर मी कशाला माझा मूड खराब करायचा. असं जर आपण आपल्या मनाला ट्रेन केलं ना तरच आपल्याला एक पॉझिटिव्हिटी मिळते आणि मनशांती मिळते. कारण आपण स्वतःला चेंज करू शकतो, इतरांना नाही. आणि अजून एक गोष्ट करायची ती म्हणजे आपण स्वतः स्वतःला सामर्थ्य द्यायचं. ते कसं, तर जेव्हा आपण सकाळी देवपूजा करतो किंवा देवाजवळ प्रार्थना करतो ना तेव्हा स्वतः स्वतःला सांगायचं की मी निरोगी आहे, मी आनंदी आहे, मी आरोग्यसंपन्न आहे, मी सुखरूप आहे, माझ्या देवाच्या आशीर्वादाचं सुरक्षा कवच माझ्या सभोवती, माझ्या कुटुंबासभोवती सदैव आहे, कोणाचीही वाईट नजर, वाईट विचार माझ्यापर्यंत पोहोचणार नाहीत, मी नेहमी सगळ्यांविषयी चांगलेच विचार करत आहे. असा विचार केला ना तर एक वेगळीच पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळते. आणि हे तुम्ही एकदा करून बघा, खरंच खूप फरक पडतो. कारण बघा, सध्या असं झालंय की माझ्यापेक्षा इतरांच्याकडे किती जास्त आहे, ते किती खुश आहेत हे बघण्यातच लोकं आपला वेळ वाया घालवतात. तर असं न करता आपण आपलं आयुष्य सुधारण्यात व्यस्त व्हायचं, तरच आपल्याला आनंद मिळतो.
आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं आपलं आरोग्य आणि आपली मनशांती असते. त्यामुळे नको त्या गोष्टींचा विचार करून या गोष्टी गमवायच्या नसतात. आता आपल्यावरती खूप जबाबदारी असतात, खूप कामं असतात, पण बघा ती तर करायलाच पाहिजे. आपण स्वतःला जर बिझी ठेवलं ना तरच आपण आनंदी राहतो. त्याच्यामुळे आपली एक रोजची दिनचर्या बनवायची की सकाळ, दुपार, संध्याकाळ काय करायचं आहे, ॲक्टिव्ह राहायचं. अगदी दुपारचं आरामाची वेळ किंवा झोपायची जी वेळ असते ना ती सुद्धा आपण ठरवून टाकायची की एवढा वेळच आपण आराम करायचा आहे. त्या व्यतिरिक्त आपण योगा करायचा आहे, जरा बाहेर वॉकिंगला जायचं आणि प्रॉपर आपण डाएट आपला घ्यायचा आहे. उगीच येता जाता काही तोंडात टाकायचं नाही. तर या सगळ्या गोष्टींमुळे ना वजन वाढत नाही आणि आपल्याला फ्रेश वाटतं. त्याशिवाय मैत्रिणींचा ग्रुप बनवायचा. बघा एखादी तरी मैत्रीण आपल्याला अशी असायला हवी की जिथं आपण आपली सगळी सुख दुःख आहेत ती अगदी मनमोकळेपणाने शेअर करू शकू. कारण आपल्याला आपल्याबरोबरच आपल्या घराचीही प्रगती करायची असते. कारण आपली जी नाती असतात ना त्यावरती तुम्ही तुमचे विचार, तुमचे वागणे हे सर्व त्या नात्यांना अफेक्ट करतात. आपल्या प्रत्येकाकडेच ना काही ना काहीतरी कला असते, फक्त ती आपल्याला ना जाणवत नाही, तर ती आपण शोधून काढायची असते की आपल्याला काय येतंय आणि ते करण्याचा प्रयत्न करायचा किंवा आपला एखादा आवडता छंद जोपासायचा, नवीन नवीन काहीतरी शिकत राहायचं आणि एक लक्षात नेहमी अपडेटेड राहायचं, नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करायचा. आता इंटरनेटचा जमाना आहे तर खूप काही नवीन गोष्टी असतात ज्या आपण शिकू शकतो. आता मला या गोष्टी करून काय करायचं आहे असं नाही म्हणायचं. तर या त्या सगळ्या गोष्टी ज्याच्यामुळे मला फायदा झाला, माझं आयुष्य चेंज झालं, मला पॉझिटिव्हिटी मिळाली, म्हणून मी हे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर यामुळे थोडंसं जरी चेंज किंवा थोडंसं जरी फायदा तुम्हाला झाला तर मला खूप आनंद होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.